वीकेंडच्या सकाळी सकाळी अगदी पौष्टिक मात्र तितकाच टेस्टी आणि कुरकुरीत असा डोसा आज आपण इथे बनवणार आहोत. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. तर आज आपण हा पौष्टिक आणि कुरकुरीत डोसा बनवण्यासाठी अजिबातही तांदळाचा वापर न करता ह्याचं बॅटर जे आहे ते प्रिपेअर करणार आहोत. अगदी छान व कुरकुरीत असं या डोशाच्याच बॅटरपासून तुम्ही स्पॉन्जी तसंच सॉफ्ट अशी इडलीसुद्धा प्रिपेअर करू शकता. तर हे बॅटर बनवण्यासाठी मी आज इथे फॉक्सटेल मिलेटचा वापर करणार आहे. हे फॉक्सटेल मिलेट ज्यालाच आपण मराठीमध्ये कांग किंवा राळं असं सुद्धा म्हणतो, तर हे फॉक्सटेल मिलेट वापरूनच आज आपल्याला इथे बॅटर बनवायचं आहे. तर हे बनवण्यासाठी मी इथे साधारण एक कप एवढं राळं घेतलं होतं, त्यातच अर्धा कप एवढी उडदाची डाळ व अर्धा टीस्पून मेथीदाणे मी घातलेले आहेत. हे तिन्ही पदार्थ मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून पाच ते सहा तास भिजण्यासाठी ठेवलेले आहेत. इथे हे राळं मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. अगदी बारीक असं हे धान्य असतं, मात्र तितकंच पौष्टिक आणि हेल्दी असं हे धान्य आहे. ह्या राळ्यापासूनच अगदी छान असा भात तयार होतो. आपण ह्यापासूनच पुलावसुद्धा तयार करू शकतो. तसंच आपण आज हे जे डोशाचं बॅटर बनवणार आहोत यापासूनच तुम्ही अगदी सॉफ्ट अशी इडली तसेच आप्पेसुद्धा बनवू शकता. तर आता हे राळं, उडदाची डाळ आणि मेथीदाणे मी इथे पाच ते सहा तास व्यवस्थित असे भिजवून घेणार आहे व त्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत याला. ते पहा, पाच ते सहा तास झालेले आहेत. आपलं राळं आणि उडदाची डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. तर आता ही भिजवलेली डाळ आणि राळं आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक असं दळून घ्यायचं आहे. दळतेवेळी एक छोटीशी टिप तुम्हाला सांगते, हे जे भिजवलेलं पाणी आहे हे आपल्याला फेकून न देता आपल्या बॅटरमध्ये हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे. तर हे भिजवलेलं पाणी वापरल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ते अगदी छान असं फर्मेंट होईल. आता हे जे डाळ आणि राळं आहे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता अगदी फाईन असं मी ह्याला बारीक करून घेतलेलं आहे. तर इथे हे अगदी स्मूथ टेक्स्चरमध्ये बारीक केल्यानंतर हे आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचं आहे. तर मी ह्याला एका भांड्यात काढून घेते. भांडं घेताना थोडंसं मोठ्या साईजचं भांडं घ्या, कारण फर्मेंट झाल्यावरती बऱ्याचदा ओव्हरफ्लो होऊन बाहेर येण्याची शक्यता असते. तर मी इथे आता हे या भांड्यात काढून घेते. आता मिक्सरमध्ये हेच भिजवलेलं थोडंसं पाणी ॲड करून हे मिक्सरचं भांडंसुद्धा मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. इथे बॅटरची कन्सिस्टन्सी ही आपल्याला नेहमीच्या डोशाच्या बॅटरला आपण जशी ठेवतो तशीच ठेवायची आहे. मी हे मिश्रण आता पाणी ॲड करून कन्सिस्टन्सी इथे ॲडजस्ट केलेली आहे व चमच्याने ह्याला दोन मिनटं अगदी व्यवस्थित असं मी फेटून घेणार आहे. नंतर आपण हात स्वच्छ धुवून हाताने सुद्धा याला दोन ते तीन मिनटासाठी अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. ते पहा, चमच्याने मी ह्याला अगदी व्यवस्थित असं फेटून घेतलं आहे. कन्सिस्टन्सीसुद्धा आपली अगदी व्यवस्थित झालेली आहे.
आता मी हाताने ह्याला दोन ते तीन मिनटं व्यवस्थित असं फेटून घेते, ज्यामुळे आपलं जे बॅटर आहे यामध्ये हीट जनरेट होईल आणि बॅटर फर्मेंट व्हायला मदत होईल. तर आता हे मिश्रण माझं इथे व्यवस्थित असं फेटून झालेलं आहे. फेटून झाल्यानंतर आपण ह्यावरती झाकण ठेवून याला रात्रभर फर्मेंट होण्यासाठी ठेवणार आहोत. तर आता या बॅटरमध्ये मी हा एक ग्लास आहे हा अशा पद्धतीने उलटा ह्यामध्ये ठेवणार आहे, जेणेकरून जेव्हा आपलं बॅटर फर्मेंट होईल तेव्हा तुमच्याही लक्षात येईल की हे बॅटर किती प्रमाणात फुगलं आहे. तर अगदी व्यवस्थित असं आपलं बॅटर फर्मेंट झाल्यावर तुमच्या लक्षात येईल. आता मी यावरती झाकण ठेवते व यावरती मी वजन ठेवणार आहे, म्हणजे फर्मेंट झाल्यानंतर आपला जो ग्लास आहे आतमध्ये ठेवलेला तो वर सरकणार नाही. तसंच जर बॅटर खूप फर्मेंट झालं तर ते ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे, म्हणून मी खाली हे एक भांडंसुद्धा ठेवलेलं आहे. चला तर मग आता हे रात्रभर आपण फर्मेंट होऊ देऊया, त्यानंतर पाहूया. तर हे पहा, इथे सकाळ झालेली आहे व आता हे बॅटर आपल्याला चेक करायचं आहे की किती प्रमाणात हे फर्मेंट झालेलं आहे. तर यावरचं वजन मी काढून घेतलेलं आहे. तसंच आता मी हे झाकण बाजूला करते व आपण पाहूया. तर हे पहा, आपलं बॅटर खूप छान असं फर्मेंट झालेलं आहे. आपण जेव्हा भिजवलं तेव्हा हे अर्ध भांडं होतं आणि आता हे पूर्ण भांडं झालेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ग्लास मी इथे हा दाखवण्यासाठीच ठेवला होता. आपण ह्याची जाळीसुद्धा पाहूया, फार छान अशी जाळी या बॅटरला आलेली आहे. मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. हे पहा, हे पहा, अजिबातही तांदूळ न वापरता सुद्धा आपण अगदी जाळीदार असं हे डोशाचं बॅटर इथे तयार केलेलं आहे. मी आता हा ग्लास काढून घेते व अगदी स्वच्छ करून मी पुन्हा एकदा हे जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं या चमच्याने फेटून घेणार आहे. सेम टाईम आपल्याला ह्यामध्ये आता चवीनुसार मीठसुद्धा ॲड करायचं आहे. तर ह्याची सगळी जाळी मोडून घेते मी व त्यानंतर ह्यात मीठ ॲड करूया व आपले गरमागरम कुरकुरीत असे डोसे तयार करूया. तर हे पहा, मी या चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे व ह्याला आपण अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आता इथे आपलं हे डोशाचं बॅटर जे आहे ते तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण डोसे बनवायला घेऊया. तर डोसे बनवण्यासाठी मी इथे तवा गरम होत ठेवलेला आहे व या कांद्याच्या मदतीने मी व्यवस्थित असं या पॅनला तेल लावून घेते. त्यानंतर तवा अगदी व्यवस्थित असा गरम करून आपल्याला हे डोशाचं बॅटर मधोमध टाकून अगदी फास्ट असं हे गोल फिरवून पातळ असे ह्याचे डोसे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. मी यासोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा बनवलेली आहे व मसाला डोसा बनवण्यासाठी मी इथे बटाट्याची भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर इथे मी तुम्हाला काही प्लेन व काही मसाला डोसा बनवून दाखवणार आहे. तर वरतून थोडंसं तेल सोडून मी अगदी थोडीशी अशी ही काश्मीरी लाल मिरची इथे स्प्रिंकल केलेली आहे. फार छान अशी चव येते, ऑप्शनल आहे. जर तुम्हाला ह्याऐवजी जर इकडे थोडंसं काळी मिरी वापरायची असेल तर तुम्ही तीही वापरू शकता. हे पहा, अगदी छान असा आपला डोसा इथे तयार झाला आहे व अगदी इझिली तुम्ही हा पॅनमधून काढू शकता. छान असा कुरकुरीत आपला हा डोसा इथे तयार झाला आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा याला फार छान आलेला आहे. मी तुम्हाला मागची बाजूसुद्धा दाखवते, हे पहा, अगदी छान सोनेरी रंगावरती आपले हे डोसे इथे तयार झालेले आहेत. तर हा एक प्लेन डोसा मी काढून घेतलेला आहे. अशाच पद्धतीने अजून दोन ते तीन डोसे मी तुम्हाला बनवून दाखवते. तसंच आपण इथे मसाला डोसासुद्धा बनवणार आहोत. पुन्हा एकदा पॅनमध्ये हे डोशाचं बॅटर मी अशाच पद्धतीने पसरवून छान असा डोसा इथे करून घेतलेला आहे. आता ह्यावरती पुन्हा एकदा थोडंसं तेल सोडून थोडीशी काश्मीरी मिरची जी आहे ती स्प्रिंकल करून आपल्याला ही बटाट्याची भाजी यावरती पेरून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पेरू शकता. इथे तुम्ही थोडंसं चीज वापरलं तरीही चालेल. इथे स्टफिंग तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. तर इथे ही बटाट्याची भाजी आता माझी पेरून झालेली आहे व आपला डोसा रेडी आहे. हा डोसासुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता अजिबातही न चिटकता अगदी सहज हा डोसा पॅनपासून वेगळा होतोय. तर इथे आपला मसाला डोसासुद्धा तयार झालेला आहे. अजून एक डोसा मी बनवते व त्यानंतर आपण आपली प्लेट सर्व करून घेऊया. पुन्हा एकदा मी इथे हा डोसा पॅनवरती छान असा गोल फिरवून तयार करून घेतलेला आहे. तेल आणि मिरची पावडर घालून अगदी दोन मिनटं आपण ह्याला छान असं शेकू देऊया. व आता पुन्हा एकदा ह्यावरती भाजी मी घातलेली आहे व आता ह्याला मी काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती सहज हा पॅनमधून निघतो. तर अशा पद्धतीने इथे मी हे तीन डोसे तयार करून घेतलेले आहेत व हे तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तर इथे गरमागरम अगदी पौष्टिक मात्र तितकेच टेस्टी आणि कुरकुरीत असे हे डोसे मी नारळाच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. इथे आपण अजिबातही तांदळाचा वापर न करताही तुम्ही ऐकू शकता हे इतके कुरकुरीत झालेले आहेत. तर अगदी कुरकुरीत मात्र तितकेच पौष्टिक असे हे डोसे तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आपण यामध्ये अजिबातही तांदळाचा वापर केलेला नाही, त्यामुळे डायबिटिक पेशंटसुद्धा हे डोसे अगदी मनसोक्त खाऊ शकतात. चला तर मग तुम्हीसुद्धा लवकरच ही रेसिपी ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.